वादळी वाऱ्यासह पावसामुळे सूर्यफूल पिकाची 3 लक्ष रुपयाचे नुकसान. नैसर्गिक आपत्तीमुळे झालेली नुकसान भरपाईची शेतकऱ्याची मागणी. जळगाव जामोद तालुक्यातील वडशिंगी येथील गजानन नामदेव फाळके यांनी तहसीलदार जळगाव जामोद व कृषी अधिकारी कार्यालय जळगाव जामोद यांना दिनांक 20 मे 2025 रोजी निवेदन सादर केले. निवेदनात त्यांची नावे बागायती शेती शेतशिवार मौजे उटी येथील गट नंबर 28 क्षेत्र 1 हेक्टर व गट नंबर 34 क्षेत्र 80 आर जमीन असून एकत्र दोन्ही गट लागून असून एकत्र शेतीमध्ये संपूर्ण शेतात 1 हेक्टर 80 आर शेतीमध्ये फेब्रुवारी महिन्यात सूर्यफूल पिकाची पेरणी पूर्व खर्च, पेरणीपासून खर्च व पीक हातात येण्यापर्यंत मोठ्या प्रमाणात पैसा खर्च करण्यात आला. परंतु वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसामुळे सूर्यफूल पिकाचं नुकसान झालं आहे. त्यामुळे शेतकरी हवालदिल झाला आहे. पीक जेमतेम कापणीवर आले असतानाच 19/5/2025 रोजी रात्री मोठ्या प्रमाणात वादळी वाऱ्यासह पावसामुळे सूर्यफूल पिकाची किमान 3 लक्ष रुपयाचे नुकसान झाले आहे. सूर्यफूल जमीनदोस्त व मातीमोल झाल्याने नासाडी होऊन शेतकऱ्याच्या तोंडाशी येणारा घास नैसर्गिक आपत्तीमुळे हिरावल्या गेला. पीक नुकसानीमुळे शेतकऱ्याची आर्थिक स्थिती ढासळली असून निवेदनाद्वारे शासन स्तरावरून चौकशी समितीद्वारे पिकाची चौकशी करून प्रत्यक्ष घटनेचा पंचनामा करून नैसर्गिक आपत्तीमुळे पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून शासनाने तात्काळ नुकसान भरपाई द्यावी अशी तहसीलदार कार्यालय जळगाव जामोद व कृषी अधिकारी कार्यालय जळगाव जामोद यांना दिलेल्या निवेदनातून मागणी केली आहे. Ahilya News 24 आवाज सातपुड्याचा.
परिचय पाहिजे.
नामदेव सुखदेव फाळके.
गाव?
वडशिंगी.
वडशिंगी.
शेत आहे गजानन नामदेव फाळकेचं.
बरं.
त्याच्या नावावर आहे. तो हजर नसल्या कारणाने मी इंटरव्ह्यू देतो.
त्यांच्या नावावर शेती आहे. ठीक आहे. आता हे आपलं क्षेत्र किती आहे हे आहे?
4 एकर.
कोणत्या शिवारामध्ये आहे?
उटी बुद्रुक.
उटी बुजुर्ग शिवारामध्ये. काय म्हणणार आहे आपण आपल्या शेतामध्ये आता ते वारा पाऊस आणि याच्यामुळे वारा उधाणामुळे जो नुकसान झालेलं आहे त्या नुकसानासंदर्भामध्ये काय म्हणणार आपण?
4, 5-6 दिवसाच्या अगोदरपासून हे वारा उधाण पाणी चालूच आहे सर. त्यामुळे वारा उधाणानं पूर्ण सूर्यफूल पडलं आणि जमिनीला टेकलं. जमिनी टेकल्यामुळे पूर्ण ना माती लागून पूर्ण बुरशी धरून सडून राहिलं ते साहेब.
किती रुपयापर्यंत नुकसान झालेलं आहे आपलं?
3 एक लाखापर्यंत नुकसान झालं.
तर या संदर्भात काही संबंधित अधिकाऱ्यांना आपण तसे काही निवेदन वगैरे दिलेले आहेत काय?
हो, तहसीलदार, पांडेभाऊ, अजून कृषी अधिकारी यांना प्रती दिल्या आहेत.
तर अद्यापपर्यंत काय
पण अद्यापपर्यंत ते आले नाहीत.
कोणी चौकशीकरिता, पंचनाम्याकरिता आलेले नाही?
काहीच आले नाहीत.
बरं, आता आपण काय म्हणणार आपण मीडियाच्या समोर?
मीडियासमोर हेच किंवा नुकसान भरपाई द्या म्हणून.
शासनाने नुकसान भरपाई देण्यात यावी.
हां.
ठीक आहे, धन्यवाद.